नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज ना मी घरीच आहे आणि पाहू शकता इतकं ऊन आहे, 4 वाजले आता संध्याकाळचे आणि घरी असलो ना असे कामं चालूच असतात. तर 8-15 दिवस झाले आम्ही शेतात जात होतो, म्हणलं जाऊ द्या आज ना घरीच राहू. तर दळण करायचं बाजरीचं आणि गव्हाचं. तर हे पहा, मला एका ताईने कमेंट केली की ताई बाजरी कशी असती हो. आता ज्यांना माहीत आहे ना त्या म्हणत्यान ताई असं का म्हणतात, तर बऱ्याच ठिकाणी बाजरी ही पिकत नाही, तर त्यांना माहीत नाही नेमकं बाजरी कशी असते. ज्या ठिकाणी पिकते आपल्या इकडे भरपूर बाजरी बी आणि गहू बी असतात, पण काही काही ठिकाणी बाजरी पण नाही आणि गहू असेल पण बाजरी बऱ्याच ठिकाणी नाही. कारण मला ताईच्या बरेच कमेंट त्या बाजरीच्या भाकरी करताना. तर हे पहा ताई, अशी असते बाजरी, किती छान आहे हे पहा. आणि बाजरीमध्ये ना भरपूर असे प्रकार असतात, उन्हाळी बाजरी, पावसाळी बाजरी. तर ही पावसाळी बाजरी आहे आणि पावसाळी बाजरीच खायला छान लागते, तिची भाकर पण मस्त येते. आता आम्ही ना याच्या खारुड्या पापड्या बनवणार आहोत, तर तुम्हाला नक्कीच शेअर करेल. चला तर मी ना दळण करून घेते. गहू पण किती छान आहे, तर मला दळण करायचं. इथे मी गहू घेतले आणि इथे बाजरी घेतली. चला तर मी दळण करते आणि व्हिडिओ संपूर्ण बघा आणि पाहत राहा. आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा.